रेवा गुड मॉर्निंग. कसे वाटतंय मामाच्या घरी? कसे वाटतंय बाबू मामाच्या घरी? हे बघा मामी कशी झोपली. हा डोक्या तोंडावर घेऊन कॅमेरा चालू केला तर लाजली बघा, लाजली. माझा घसा अजून काय बरं वाटत नाही. इथे इथे नाचरे मोरा करते. मम्मी का बसली ग? मला तर अजून लय झोपायचं होतं. काय ग पिलू? ऐ मम्मी घे ना हिला.
अयो मम्मी जाम झाली आज.
अय
मम्मीला उठता
पिलू चल जा आजीकडे, मला जाऊ दे, मग तुला खाऊ बनवते.
दात घास मामीकन रे ना मामीकन लवकर उठते.
घे ना मम्मी तिला घे ना. ए रेवा, ए उठ ना.
रातभर झोप नाही काल कशी शूटिंग होणार आज मग. आवाज करून थोडी.
होय मम्मी. हा गुड मॉर्निंग. ते रेवाचा चाललाय धिंगाणा, तोपर्यंत रेवाला बनवते मी खाऊ. धिंगाणा. पप्पा कुठं चालले?
अरे निघला रे निघला.
म्हणजे धिंगाणा सकाळ सकाळ. खाऊ बनवते खाऊ तुला.
कोण धिंगाणा लागला धिंगाणा.
मामी पाहिजे तिला सकाळ सकाळ. धिंगाणा सकाळ सकाळ. उभा राहिले होते ड्रमला पकडून. कुठं चालली ग? खूप घसा दुखतोय मला, गुळण्या करावं लागतंय ना आता. ए डुगे, हे बघ मामीकडे बघ ती. ते नाना बोलवायला लागले, नानाकडे चालले. गेली मांजर, लय मांजर बॅग काढे मांजर. जरा रेवाचा खाऊ तयार, आता शिसायला लागलाय. रात्री जेवली नाही ती. काय करते ग मम्मी? काय करते? भांडे घासते? तुला म्हण ग गुड मॉर्निंग. कशी गुरु गुरु हिंडायला लागत आमच्या देवाला. रेवा रेवावर बघ ना. ऐ तू भांडे आता अजून तू भांड्याकडेच बघणार. ए रेवा रेवा ड्रॉप ड्रॉप लय अवघड आहे काही बाळाला औषध पाजणं. थांबा, बाटलीत झाकण लावते नाही तर ते सांडून. आता आ सुद्धा करता येईना. माझ्या घशात होता कोणीतरी औषध.
चला धरा धरा धरा.
हे राहिलंय वहिनी त्याचं.
कोणतं औषध?
मी का लहान आहे? थोडं राहिले, थोडं. हे बघ थोडं. शिंबूड आला, शिंबूड आला, शिंबूड आला बाईला, शिंबूड.
चिमुट चिमुट कोण आले कोण आले?
लय अवघड आहे तिचं औषध.
तिचे ना पहिले नख कापावं लागते नख.
तिला वाफ द्यायची अजून नख कापायचे नख. जाती मामीकडे, जा मामीकडे जा. माकडासारखी चिटकती, येत नाही माझ्याकडे माकडी ती. दुसरं औषध पिती का बघू आता.
चल चल डोबी, चल चल पळून चल.
पळून जा मामीसोबत.
जा मग, जा जा. थांब मम्मीकडं आणि पी औषध हा.
बोल रही मैं मम्मी के पास रुकेंगे पर औषध पियेंगे. वहिनी भराव
किती?
बरं एक मिनिट थांब, तुला औषध पान. शेंबडे
पेली पेली.
पेली का? सकाळ आधी पिल्लूला खाऊ घालते. म्हणजे सकाळ सकाळ पिल्लूला भूक लागली माझ्या बाईला, है ना बाबू? नानी जवळ लाड करते, नानी जवळ. आजीला आठवण येते ना तुझी? आकड आकड, अरे अरे, तिला आता मी पाहिजे. हं, चारा आता तू चारा, तुझ्या हाताने खाती का बघ. नो, मी कोणाच्याच हाताने खात नाही, तिला मम्मीच्या ना आजीच्याच हात लागतो.
दे.
असे तोंड पकडून खाऊ घालावं लागत.
हा.
आणि तुला भूक लागली होती ना सकाळ सकाळ, तर लई चाललं होतं तुझं, भूक लागली भूक लागली.
दे.
तिची झोप नाही झालेली. झोका कसा बांधायचा बाहेर थंडीत?
बाहेर बांधा. हं, गुंडाळून टाकायचं.
हा कर. तिच्या मामी मामी वहिनीकडे यावं, तुमच्या हाताने बरोबर खाईन.
हं, नाही खात.
त्याच्यात अद्रक किस चांगला चहामध्ये, घसा तरी बरा होईन माझा.
कॉले कॉले.
मामीच्या हाताने खाय.
काय झालं रे, काय झालं रे?
बघितलं कशी करते. औषध आहे का ते तसं करते? एवढं छान बनवलंय.
मला द्या, मला द्या. आ आम नम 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 नम. काय काय? ओ ले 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 ओ ले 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 ले.
तिला काहीतरी नादी लाव. काय रे चिमण्या, फेकू नको हा, फेकू नको. हं, घाला खाला खाऊ घाला. असं तिला काहीतरी हातात द्यावं लागतं तेव्हा खाते ती. अद्रक किसली नाही मम्मी आधी.
टाकली बाई अद्रक.
तशी कशाला किसण्याने किसून टाकायची असते तेव्हा अद्रक मध्ये चहात फ्लेवर
ठेचून. ठेचून.
डोळे लाल होते.
येतो अद्रकचा.
आपण हे आणायला पाहिजे काल खारी मम्मी, आहे की नाही?
हम्म.
मला वाटलं तर कसं समोरच नाही का बेकरी होती.
कुठं होती ते?
अरे आता काय नाही का चहा सोबत खायला?
वाघेश्वरी समोर.
काय नाही.
नाही, बटर एकदम हे झालेले असे.
हम्म.
बटर आहे मी काल बघितलेलं.
हम्म, तुम्ही खाऊ घाला. ती लागली आता नादाला. त्या चो
पाडे टाटा.
तिने एकदा खाल्लं ना मग मोकळी मग. हं, खा. लय अवघड असतं बाई लेकरांना सांभाळणं, खाऊ घालणं.
थोडं मागं.
बापाला काय काळजी असते काय खाल्ले का काय? सगळी काळजी आईलाच असते.
माझी हम्म.
बापाला तर सगळ्यात मोठी काळजी असते पैसे कमवायचे, पैसे कमवायचे है ना.
पाडला पाडला.
दुसरं काय नाही तिच्या. धर तुला खोबरं, धड खोबरं याच्या तरी नादी लागेल जरा. खा.
चिमटच बघत आहे.
तिच्या मामी बरोबर खाऊ घालते तिला.
ए ए खोबरं नको खाऊ, थांब हे
मी तिच्यासोबत आ करते, तिने आ केला की मी पण आ करते.
खा खा.
डिंगडिक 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 बर बर बर. मम्मी तिचा रुमाल दे बरं बास्केटमधून.
पाडला आता ते हे मुद्दाम पाडते हा, कोणीतरी उचलून देते म्हणून.
ते बघ काय करते तू, ए रेवडे. ते बघ, खोबरं तोंडात, खोबरं. ते बघ तिकडे बघ, तिकडे कोण आहे ग? अरे चिव चिव चिमणी, कुठे आहे चिमणी?
कुठून आलं? सगळं स्वेटर भरून घेऊन राहिलं.
आता काय वॉशिंग मशीन मध्ये टाकून धुवावं लागेल त्याला. धर तिकडं महाग बघायला येतंय तिला. अय्यो कसं स्वेटर भरवलंय ग शिबाई.
हम्म.
मला नाही आवडत रे वा असं. मम्मी रुमाल दे ना ग, खा ना ग.
धर धर.
बघू आता हो खाऊ घाल. हा घाला खाऊ. एवढं खाल्लं ना, अजून थोडं राहिलंय कढईमध्ये. काय गेलंय डोळे
काही गेलं नाही असे साईड साईडला नाही का खाज येते.
हे. आज नाही गाईज, रोज सकाळी माझं हेच तारा असते. एक जण आई आणि मी, आम्ही दोघी. आता मामी आहे तिथे, त्यामुळं काय.
आता आता जे खायचे असते ते नाही खायचं, जे नाही खायचं ते खायचं.
हम्म ते तर लय आवडतं. दुसरं द्या काही पण हातात खायला. सोनं द्या खायला तिला, सोनं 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 द्या खायला.
ऐसे तो नहीं होता है, ऐसे तो नहीं होता।
पडलं रे पुरी खोबरं. धर धर, ती फेकून देते हाताने.
ते मी मुद्दाम पाडतीये.
ती खायला नको म्हणून फेकायचं. अशी नादी लावून चारावं लागते. काको झालाय बाई आता माझा चहा पण. खारी बिरी पाहिजे होती काहीतरी खायला. इथं बेकरी आहे ना बहिणी, आणायची ना खारी.
यांना पाठवा.
त्याचं डोकं दुखतंय, त्याला कोरा चहा बनवून द्यायला पाहिजे अद्रकचा.
अद्रक चहा देते ना आजीला.
इकडे बघ, हे बघ, हे बघ मामी, बघ मामी, हे बघ मामीचे केस लांब लांब.
अरे बेटा, मी माझा अद्रक चहा दे उठभर.
डोके तुला असे मामी सारखे लांब लांब केस वाढवायचेत ना, असे लांब लांब केस तिकडूक टुकडूक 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 मामीचे केस.
चल.
हम्म, कुठे आहे तिच्या नादी लागायचं ते पाकिट बघू.
अरे छेमडे.
तर मी पेते आता चहा. भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच. बाय, गुड. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
गुड नाईट म्हणणार होत्या.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.